Ramakrishna Hari मंडळी, मी Trupti khande तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या व्लॉगमध्ये.
हॅलो गाईस, आता आम्हाला सुट्टी आहे आणि आम्ही लय मजा करणार आहे आणि गणपतीला घ्यायला जाणार आहे, बुकिंगला जाणार आहे. अजून अजून ग बोल ना. हॅलो गाईस, आता आम्ही अभ्यास करतोय. बोलला बोलला. हॅलो गाईस, आता
दाब ना, दाब पाय दाब. कसे पाय दाबतो स्वतःचे
लाव
म्हातारा माणूस.
लाव ना. घे पाय दाब. नको आता लगेच नाटकं नको करू. कर kanha, इकडं बघ, इकडं बघ, कर. कानाला नाही ते, अरे कानाला नाही दिली बाई ग.
या पोरांना एखादं काही दाखवून द्यावं ना तर इतके मागे लागून जातात, सकाळ संध्याकाळ तेच पाहायचं असतं त्यांना. आता Trishu सकाळी सकाळी सुरू झाले, ते लावून दे, ते लावून दे, मला पाहिजे फिल्टर, मला पाहिजे फिल्टर. मग सकाळी सकाळी आमचं असं चालू होतं.
नाही आवडलं कानू? ए कानू काय कानू?
कानू, कानू, कानू इकडे. त्याच्याकडे राहू दे, पाकळ्या पाकळ्या होतील. Thank you. त्याच्याकडे दे, त्याच्याकडे दे. तो काय करतो बघ ना, त्याच्याकडे दे.
मम्मा आवाज झाला ते पान खाऊ राहिला.
कानू काही खातो तू बकरीसारखा. kanha पाकळ्या नको करू.
दीदी कानाने घर पेली पाय.
ए ए पागल, आणि का काही खात.
कान्हाची एक झोप झाली आणि त्याला खाली आणलं. त्याची झोपेची तंद्री लवकर जात नाही, तो आता तंद्रीतच आहे असा एकसारखा बघत राहतो. त्याची बहुतेक झोप झालेली नव्हती. मी डायरेक्ट आणलं खाली कारण मला भूक लागलेली होती. आणि मी खाली आली की तो नेमका उठायचा टाईम असतो त्याचा आणि रडतो. मग मला जेवण सोडून वरती जावं लागतं. त्यामुळे आता त्याला आधी खाली आणले, त्यांना खाऊ घातलं आणि आता मी जेवायला बसली. आज मम्मीने बनवलं उडदाचं वरण, फ्लॉवरची भाजी, पोळी, भात. आणि जेवणं झाले, भांडे झाले आणि आता मी एक काम धरून बसते स्टिचिंगचं. आता तुम्हीच कटिंगवरून त्याच्यावरून अंदाज लावा की मी काय करते आणि जर समजलं असेल तर कमेंटमध्ये सांगा मी आज कोणतं स्टिचिंग करते, कारण मी तर काही स्वतःहून सांगणार नाही मी काय बनवते, तुम्हीच सांगा ओळखलं असेल तर. तर मंडळी चला तुम्हाला थोडंसं ओळखण्यासाठी क्ल्यू देते मी. तर हे काम करण्यासाठी मला जवळपास 3-4 बॉबिन लागले आहेत आणि त्यानंतर वेळ तर दुपार माझी पूर्ण याच्यातच गेलेली आहे. वेळ पण लागला, दोरा पण भरपूर लागला आणि मानपाट पण एक झालेली माझी. आणि म्हणजे मी खूप दिवसातून स्टिचिंगचं काम एवढा वेळ धरून बसली. माझं मशीन तर काही घेऊन उपयोगच झालेला नाही बिचाऱ्याचा. खरं तर मी जेव्हा हौशीने क्लास लावला होता तेव्हा मी दोन म्हणजे बरेच ब्लाऊज शिवले होते, पण त्यानंतर kanhaच्या वेळेस प्रेग्नेंट राहिली आणि त्यानंतर तर 1.5-2 वर्ष मी मशीनकडे फिरकून पण पाहिलं नव्हतं. मला यांनी एका शब्दावर घेऊन दिलं होतं माझ्या हौशीपायी. पण आता हळूहळू परत शिकण्याचा प्रयत्न करणार आहे मी. मला तर खरं आठवत नाही नेमकं कसं शिवता काय शिवता, पण परत क्लास वगैरे लावता आला तर लावेल आणि करेल प्रयत्न मशीन वापरण्याचा, कारण मला हौस आहे पण मग वेळ भेटत नाही असा प्रश्न होऊन जातो आणि kanha वगैरे त्याच्यामुळे मी सोडून दिलं हे सर्व करणं. पण आता तुम्ही अंदाज लावा की नेमकं मी काय करते आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला जर समजलं असेल की काय करते, आणि जो बरोबर कमेंट करेल त्याची कमेंट मी लाईक करेल. तर मग बघा, लावा अंदाज काय काम चालू आहे, सांगा कमेंटमध्ये.
इकडं काय Trishu? काय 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 पाहिजे? काय नाही, बिस्किट बीट नाही. पण आता मी हे बनवते तुला रव्याचा उत्तप्पा. रव्याचा उत्तप्पा.
हे काय खोटं बोलते, खरं बोलते. मला पाहिजे कुठे खरं?
बाबाला सांग आपण गणपती बुकिंग करायला जाऊ चला मग.
मुलांना भूक लागलेली होती, त्यामुळे रव्यात थोडी दही घालून मीठ मिरची घालून अगदी चालतीवर रव्याचे उत्तप्पे बनवले. पण पहिलाच उत्तप्पा माझा तव्याला लटकून गेला. बहुतेक मी तवा जास्त तापू दिला नाही आणि तो मोडला, तरी पण माझ्या Trishuने खाऊन घेतला होता. आणि kanhaसाठी छोटासा नंतर एक उत्तप्पा लावला होता. kanhaने त्याला नाटकं करत करत खाल्ला तो.
कानू, कानू मला दे, बातम्या लावायच्या ना, बातम्या लावायच्या. दे दे बाबडे, दे दे दे.
दडा दडा बदलू राहिला नुसता.
देऊन टाक कानू.
दे बाबाला दे.
तो नाही मोठ्यापणी तुझ्या हातात रिमोट राहू दे ना.
तर मंडळी, रिमोटचा विषय असा आहे की हा आत्ता आणलेला रिमोट आहे ना, हा डायरेक्टली तिसरा रिमोट आहे. पहिला रिमोट आमच्या kanha direct बाथरूममध्ये टाकला तर खड्ड्यातच गेलाय तो. आणि दुसरा रिमोट आदळून आदळून डायरेक्ट मोकळा केला. हा तिसरा आणलाय, त्यातही kanha अजिबात तो रिमोट सोडायलाच नाही म्हणतो. त्याला बाकीचे 4-5 रिमोट आहेत घरात, पण त्याला हाच रिमोट लागतो. आणि Trishuची आणि kanhaची ह्या रिमोटवरून नुसती भांडण चालते. म्हणजे kanhaला 1 मिनटं हा रिमोट सुना दिसला की धरला नादळलाच समजायचा. म्हणून आम्ही त्याच्याकडे देत नाही, पण त्याला तोच रिमोट हवा असतो.
सारखं फोन चालू, फोन चालू.
नको नको. अगं राहू दे Trishu, दिवसभर बघते ना तू. दे Trishu, Trishu दे, तो नेहमी नाही करत अशी जिद. दे Trishu दे. थांब रे थांब थांब, मिळेल थांब. काय करायचंय काय माहिती तुला बी रिमोट सोबत. काय कौतुक आहे. घे घे, गप बस. <laughs> kanha का रे, झाली का शांतता? दे मला दे.
नाही, तुमच्या सर्वांच्या घरात पोरं असतील, पण माझे हे 2 पोरं आहेत ना, डायरेक्टली 2000च्या बराबर आहेत. यांना सांभाळणं म्हणजे ना, आम्ही सायंकाळपर्यंत आम्हाला सगळ्यांना डोकेदुखीच्या गोळ्या घ्याव्या लागतात. इतका कहर करता. आणि त्यात Trishuला जर सुट्टी असली ना, तर मग बापरे, विषयच नाही. आम्हाला डायरेक्ट सायंकाळची पप्पांना तर असं वाटतं की कुठं बाहेर निघून जावं का काय, एवढा त्रास देता ना हे पोरं. त्यात kanha तर kanha अवघडच आहे. kanha म्हणजे विषयच नाही kanhaचा डायरेक्ट काही. माझ्या पोरांचे गुणगान सांगायला सुरू केलं ना तर रात्र कमी पडेल, जाऊ द्या तो विषयच नको. तर मंडळी, आज मी जेवायला बनवली पावभाजी, या जेवायला. आज मी थोडे किचनमध्ये चेंजेस केले, थोड्या वस्तू इकडं तिकडं केल्या तर व्ह्यू एकदम असा क्लास दिसतोय. म्हणजे फक्त इकडची जागा तिकडे केली, जास्त काही एफर्ट्स नाही घेतले मी. पण असं थोडंसं आपण म्हणतो ना, नेहमीची जागा बदलली की थोडं बघायला पण छान वाटतं. तसं आज किचनचं मी केलंय जरासं. आणि आज मी माझ्या मिक्सरला पण नवा ड्रेस घातला. नवा म्हणजे डायरेक्ट नवा ड्रेस घातला, kanhaला घातलेला सुद्धा नाही आहे. आणि माझा मिक्सर एकदम क्यूट दिसत होता. आणि फ्रीजवर मी हे बैल पोळ्याचे बैल ठेवून दिले आणि हॉलमधला पॉट इथं आणून ठेवला.
आणि झोपायला जाताना सुद्धा मी हॉल असा चकाचक आवरून मग जाते. तर मंडळी, आजसाठी एवढंच. व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा. असेच व्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.